डॉक्टरांनी सर्पदंश व विंचूदंश झालेल्या रुग्णांना उत्तम सेवा द्यावी, जिल्हाधिकारी किशन जावळे. जिल्ह्यात सर्पदंश सगळीकडे होत असतात. यामध्ये विंचूदंश हे विशेष असून डॉक्टरांनी सर्पदंश व विंचूदंश झालेल्या रुग्णांना उत्तम सेवा देऊन त्यांची काळजी घ्यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी दिले आहे. रायगड जिल्हा मध्यवर्ती बँक कॉन्फरन्स हॉल येथे आयोजित कार्यशाळेत ते बोलत होते. या कार्यशाळेला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अंबादास देवमाणे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर मनीषा विखे, पद्मभूषण डॉक्टर हिम्मतराव बावस्कर आदी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी किशन जावळे म्हणाले की रायगड जिल्हा जंगलमय असून समुद्रतटी आहे. त्यातच जिल्ह्यात पावसाचे प्रमाण जास्त असल्यामुळे सरपटणारे प्राणी या काळात बाहेर येऊन मानवी वस्तीत येत असतात. त्यामुळे सर्पदंश व विंचूदंशाचे प्रमाण वाढत आहे. याकरिता वेगळ्या दिशेने संशोधन करणे गरजेचे आहे. शासनाकडून वैद्यकीय सेवेकरिता डॉक्टर घडावेत याकरिता मोठ्या प्रमाणावर खर्च केला जातोय. यासाठी डॉक्टरांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग जनसेवेसाठी करावा, अशा सूचना त्यांनी संबंधितांना दिल्या आहेत. पावसाळ्यात काम करणाऱ्यांना, मजुरांना मोठे गमबूट देण्यात यावेत याकरिता विशेष प्रयत्न करण्यात येणार आहेत. आपण शिकलो, शासकीय नोकरीत आहोत, आपल्याला जनतेला वैद्यकीय सेवा द्यायची आहे, अशी मनभावना प्रत्येक डॉक्टरांची असली पाहिजे. डॉक्टरांनी सदैव अद्ययावत सकारात्मक काम करावे. प्राथमिक आरोग्य केंद्रात कार्यरत असलेल्या डॉक्टरांनी आपल्या मुख्यालयात राहावे, असे निर्देशही त्यांनी कार्यशाळेला उपस्थित असलेल्या डॉक्टरांना दिले. पद्मभूषण डॉक्टर हिम्मतराव बावस्कर यांनी मोठे पुण्याचे काम केले असून त्यांनी सर्पदंश व विंचूदंशावर केलेल्या औषधांचा वापर संपूर्ण कोकणात केला जात असून याबद्दल जिल्हाधिकारी श्री जावळे यांचे त्यांचे विशेष आभार मानले. अतिजोखमीच्या गरोदर माता यांचे निदान व उपचार करून त्यांची काळजी घेणे देशासाठी महत्त्वाचे आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड म्हणाले की पद्मभूषण डॉक्टर हिम्मतराव बावस्कर यांनी जिल्ह्यात अनेक प्रकारच्या विंचूदंशांवर उपचार करून नागरिकांना जीवदान दिले असल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत शासनाकडून त्यांना पद्मभूषण ही पदवी देण्यात आली असून ती कौतुकास्पद आहे. जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रात कार्यरत असलेल्या डॉक्टरांनी मुख्यालयात राहून जनसेवा करावी. ब्युरो रिपोर्ट, AS Marathi news, Sachin Chandorkar, जिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.